आज तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेल फ्रेंड्स, पूजा आणि माझं चाइल्डहुडचं क्रश कोण होता, सेलिब्रिटी. त्यानंतर बॅकपॅक कुणाच्या तयारीसाठी चालू आहे, प्लस आता जे कोलकाता आणि बदलापूरमध्ये ते सध्या घडलं त्याच्यावरती आपण थोडक्यात बोललो आहोत. त्यानंतर तुम्ही बुग्गूची ताकद देखील बघा आणि झाडू कशी मारते आणि कशी वागते झाडू मारताना मोठ्या माणसांसारखं. त्यात आज कुणाला विश केलं बुग्गूनी हॅपी बर्थडे you. तर आता होते फ्रेंड्स, त्याचाच अर्थ काय पूजा,
पेमेंट झाले.
काय म्हणता लंचमध्ये?
काय ना, रात्रीचं सगळं उरलंय तसंच आहे, तेच आहे, फक्त चपात्या बनवल्या.
ओके. आणि भाव्या तिच्या फ्रेंडसोबत खेळते, दीदीसोबत, तर ती खेळत राहील तोपर्यंत आपण बाकीच्या गोष्टी आटपून घेऊ. एक ती गोष्ट बरं वाटते की त्यांनी काल, आज सकाळीच केलं वाटतं अपडेट ना, ते काल केलंय.
काल काल वाटतं केलं.
हा, त्यांनी ते पेमेंट अपडेट करून टाकलंय सर, ते थोडं रिलीफ वाटतंय. तिला खेळायचं, तिला जेवायचं नाही आता,
मी भरवते. हात खराब आहे.
आता दाखवते बस. हा, काय पाहिजे तुम्हाला?
त्या वरच्या दोन दोन बॅग काढून हवे.
जेवण करता करता बॅग वरती कोण उभा राहिलाय, कोणाची मस्ती चालू आहे? तद्देव तद्देव काय, तद्देव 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 खाली होतं बेटा, चला पहिलं खाऊन घ्या. ये ऐकणार नाही, नाही ऐकणार, खाली होतं. बापरे, पडू नको बस, पडू नको. परत याला डाळीचा वास येतो. अरे बापरे, तरी मी खाईल ती चपाती सोबत, त्याच्यावरती थोडा मसाला टाकला ना लाल, चपाती सोबत भारी लागेल खायला. चल एवढा काय नाही तर राहू दे.
तिकडे भाजी बघ.
अच्छा, भाजी पण लावून लावून ठेवलेली. <laughs> राहू दे, ते पण खाईल मी. त्याच्यावरती पण मसाला टाकून चपाती सोबत खायला मजा येणार आहे. तर आता हे बॅग्स काढले होते आपण पूजानी सांगितल्याप्रमाणे. तर आता पूजाने सगळं त्याच्यामधला केवाडा खोललाय त्याच्यातला. आणि हे बघा, हे मी पण असे ठेवत होतो. कॅडबरीज आहे ना, डेअरी मिल्कचा.
हम्म त्याला अजिबात कॅडबरी नाही बघ ना, कसं आहे तर काय माहित, खूप वर्षाची डायरी आहे ही.
कधीच आहे, कधीच आहे.
डायरी म्हणजे असंच ते टायपिंगला जात होती, Marathi टायपिंग का इंग्लिश टायपिंग शिकत होती देवाचे. फॅन होती एवढे, तर त्याचे फोटो बिटो लावून ठेवले होते.
शाहिद कपूरचा, बाप रे, गाणे बिणे लिहिलेत का तरी?
नाही, अशी सगळी गाणी लिहिली होती मी.
एवढा आवडायचा शाहिद कपूर, दाखव
ते बघ, तो विवाह पिक्चर मधला अमृत आणि शाहीद, असाच फोटो शाहीदचा. हे बघ हा.
मला. कोण आवडायचं बघ?
मला काय माहित.
कंगना रणावत.
हे बघ,
एका टायमाला तर असं वाटलेलं की मी माझं लग्न तिच्यासोबत झालं पाहिजे मोठं झाल्यावरती. हे स्कूल टाइमचं बोलतो मी. पोरींचे फोटो का कापून ठेवले तू?
ती पण फॅन होती ना माझी, म्हणजे मी पण तिची.
कोण आहे ती? सोनाली.
अमृतराव विवाह पिक्चर मधले. हे बघ,
हम्म बरं, ही सगळी तयारी कसली चालू आहे? आणि दुसरं हा का
का माहिती आहे, आता आपल्याकडे बाळ येणार आहे ना, तर त्याच काय काय बघत होते, वस्तू ज्या लागणाऱ्या आहेत त्या त्या काढत होते.
हम्म पोस्ट डिलिव्हरी. तुम्हाला माहितीच आहे फ्रेंड, सुप्रिया ताई शी is pregnant, तर we are expecting within one or two months, but त्याच्या अगोदरच पूजा छोट्या मोठ्या जेवढ्या
वन अँड टू मंथ नाही, सप्टेंबर पर्यंत होऊन जाईल. तर कधी पण सप्टेंबरच्या आधी पण होऊन जाईल. सो आपण तयारीत असलेलं बरं ना, की पटकन उचललं की गेलं.
एक आहे ना खरं असं कॅम्पेन चालू केले पाहिजे. आपण काय करतो, असं काय सीन झाल्यानंतर आपण रस्त्यावरती उतरतो, आपण हे करतो, आपण ते करतो, पण तेव्हा ती घटना होऊन गेलेली आहे. आता जस्टिस मागतोय आपण, ते पण त्या व्यक्तीसाठी जिच्यासोबत कृत्य होऊन गेलं. म्हणजे ह्याच पर्टिक्युलर केस रिलेटेड नाही, मी पहिला पण झालेल्या गोष्टींबद्दल बोलतोय. आता काय माहिती, आपण इथे ब्लॉग बघताय तुम्ही, मी बोलतोय त्या टायमाला पण ना, म्हणजे पण काही होत असेल जे नाही व्हायला पाहिजे. असं होण्याच्या अगोदरच आपण काहीतरी प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत. या गोष्टींचे कॅम्पेन्स, रॅली आहेत ना, अधूनमधून निघल्या पाहिजेत. काही सीन नसताना देखील झाल्या पाहिजेत. निर्भया व्हॅन फिरतेच पोलिसांची गाडी, राईट, ती चांग दिसून येतं मुंबईमध्ये. हा पूजा, मोक मोकळ्या रस्त्यांवरती गाडी पळ जाते पोलिसांची, निर्भया व्हॅन दिसते ना, पण तरी काय काय स्ट्रीट्सवरती तरी पण वाटतंच ना की इथून.
हा.
हा, तर ही भीती आहे ना, ही भीती त्यांच्या मनात आली पाहिजे ज्यांना ते करायचं कृत्य विचार करता ना की आपण असं करून टाकू, ते करण्याच्या अगोदर एक भीती निर्माण होईल असं काहीतरी एक्झाम्पल सेट केलं पाहिजे पोलिसांनी किंवा लॉ किंवा आपणच सगळे पूर्ण सिटीजन सगळ्यांनी मिळून केलं असं काहीतरी पाहिजे.
उचल ए उचल, ए दे ना बटू.
उचला उचला बॅग उचला, शाबाश. तू काय बॅग ठेवते, जमणार आहे?
ट्राय करत होती, बोलत होतास
अरे तू कार्टून बघितलेत ना, असे उभे असतात ते असे होतात
कसं तरी कंट्रोल करत होते आणि आता पुन्हा.
सगळं. आता पूजा जस उतरली खाली वरचं पुसून आणि त्या खुर्चीवरती बसायला गेली आणि तिथं बिन बॅग, ते सगळं पाठी सरकलं आणि पूजा दणकन खाली आपडली.
आई गं.
चला तर आपण बॅग वरती ठेवून घेऊ आणि तुम्ही बसा, आपण जेवणाचा मीच बघतो. बसा जरा.
पहिलं उचल.
सर बेटा, चला उचल माझ्यासोबत, उचला उचला तिथून. शाबाश. आईला पूजा सिरियसली हो, उचल उचल बेटा, उचल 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 उचल. अरे वा फ्रेंड्स, बॅगचं खरंच वजन आहे का. बुकू बुकू सोड, बुकू सोड बेटा, नको, राहू दे राहू दे राहू दे.
लागलं ना
बी स्ट्रॉंग बी स्ट्रॉंग, रडायचं नाही आपल्याला, अशा गोष्टींसाठी रडायचं नाही. काही इमोशनल गोष्ट असेल तर ठीक आहे. अरे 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 तिथं पण लागलं बॅग. आज पुन्हा हलका फुलका पाऊस चालू झाला फ्रेंड्स बाहेर.
बापरे,
Time for lunch friends. बुकू पण जेवते, पूजुडी पण जेवते त्यासोबत. तर डाळ भातचा आपण एक छोटासा घास. कोण खाणार आहे, कोण खाणार आहे, कोण खाणार आहे? खुशी बघा, खुशी बघा. शाबाश.
काय काय करू रे? झोका खेळायचा टाइम आहे. One two three and go. Oh one two three go go go. लय मजा वाटते कोणाला तरी, लय मजा वाटते ना. One two three go. आता मी repeatedly one two three one two three ह्यासाठीच बोलतो फ्रेंड्स, कारण की भाव्यानी हे तिच्याकडून पण रिपीट करावं, तिला पण बोलता यावं. बोल बेटा, वन टू थ्री बोल. कसं वाटतं आता पार्टीला? आत्ताच आपण बॅक मसाज पण केला पूजाचा थोड्या वेळ अगोदर. मला तर आकाश पाळणा किंवा असं झोक्यात बसला ना माझं डोकं कर करतं, म्हणून मी नाही अवॉइड करतो. नाही तर बसलो तरी एकदम स्लो स्पीडमध्ये झोक्यात बसतो. ते तुला तुला पूजा
कधी चांगलं वाटतं, कधी खराब वाटतं.
अशी गप बसली की नाही बरोबर वाटत, मस्ती करत राहा.
सोनीच्या लग्नात
शाळा तोडतात ना दुपारी, मी तेच तर बघत होतो, नाही माहिती तुला. तर फ्रेंड्स हे बघा, मी पण थोडासा आज ब्लॅक टी पितोय पूजासोबत. दुपारीच आपण म्हटलं की आपण हे बोलतोय आणि कदाचित तेव्हा ही जी गोष्ट नाही घडायला हवी ती देखील घडत असेल. बघू, एक मिनटं बेटा, एक मिनटं. तर आत्ताच दुपारी जर आत्ता मी बघितलं म्हणजे एक वेगळं गोष्ट समोर आली आहे. ही बारा बारा का तेरा तारखेची आहे कदाचित, की ब बदलापूरमध्ये, बदलापूरची गोष्ट आहे ती, त्याच्यामध्ये चार वर्षाच्या चार वर्षाच्या दोन दोन छोट्या मुलींवरती दरिंदगी घडून आली. तर आणि ते पण शाळेतलं पिऊन होतं वाटतं, ते पिऊन असतात ना, साफसफाई कर्मचारी का काहीतरी आहे.
शी,
Not expected. कसल्या कसल्या गोष्टी.
असं आता मुलांना कसं शाळेत पाठवणार?
हम्म कम ऑन यार, म्हणजे मेंटल स्टेट, ह्याच्यामध्ये मेंटल स्टेटला काय नाही, असांचे बस डोके मटका फोडतात ना दगडाने, तसं छोट्या दगडाने नाही,
अरे पण त्यांना त्यांच्या मुलं बाळ त्यांच्या बहिणी कोण असेलच ना यार. थोडा पण काय बोलायचंय आपण.
थोडा तरी म्हणजे नाही खरंच ना. बट आता हे समोर आता ब्लॉग अपलोड करेपर्यंत अजून दुसरं काही येईल किंवा नाही आलेलं बरं.
शी.
आणि नको हे कुणासोबत घडायला नको. It should be completely stopped.
पाणी टाक त्याच्यात लवकर, चल पाणी झाली, टाकी भरून झाली.
Okay, तर फ्रेंड्स आपण त्या टॉपिकवरती डेडिकेटेड, आपण त्या टॉपिकवरती लवकरच आपला जो दुसरा चॅनल आहे त्याच्यावरती लवकरच व्हिडिओ शेअर करू.
माझी बजू,
आपण थांबलो होतो कारण की काय आपल्याकडून गलत स्टेटमेंट नको निघाला त्या व्हिडिओमध्ये, म्हणून आपण काही डिटेल्स अजून शेअर व्हावे, सुप्रीम कोर्टचा निर्णय यावा, सीबीआयची आता इन्क्वायरी बसली त्या गोष्टींवरती, डेडिकेटेड व्हिडिओ त्याच्यावर शेअर करू.
मला तुला खायचं आहे, खाऊ खाऊ तुला खाऊ
त्याची लिंक त्या व्हिडिओची आपण आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये शेअर करू आणि बिग बॉसचं देखील त्याच्यावरती शेअर करूच लवकर.
बस.
डॉक्टरकडे जाणं नाही झालं, आता त्यांनी पाईप पकडून ठेवलाय कारण की तो पाईप तुट पूजा मुद्दामून केलं.
अरे नाही, पाणी फोर्स नाही आहे हर्ष.
हा मग सोड सोड सोड,
सोड तू सोड, मी कमी करते. उठ उठ, फोर्स नाही आहे, नको.
मी पकडलंय आता. मग मी पकडतो ना. जरा खिडकी वगैरे आपण झाडून घेऊ, धूळ उडेल. बघू, पंखा बंद कर, पंखा बंद कर, मी झाडू मारतोय. कर पंखा बंद कर, हसायचं काय? पंखा बंद कर बेटा, मी झाडू मारतो ना. घे तू मार झाडू, झाडू मारा चला. शाबाश शाबाश. काय मी पंखा बंद करू आता? <laughs> केला केला. आता काय एसी लावायची? एसी नको, नंतर. हा बसतो मी, बसतो. मारून घ्या झाडू. लय एकदम मोठ्या बाईसारखं, लय कामं समजत असल्यासारखं. पंखा बंद कर, वरती बस. शाबाश. असं असंच कचरा पूर्ण घरभर पसरवा. Okay, very good very good. नाही नाही एवढं सगळं नाही, गाणे ऐकता ऐकता झाडू मारायला मोठा माणूस नाही तुम्ही. दे मी तुला दाखवतो, मी तुला दाखवतो फक्त कसं मारायचं झाडू. एक मिनिट थांब. हे बघ, तू इथं उभी राहा, कोपऱ्यात जा, तिकडे उभी राहा. शाबाश. आता मी झाडू मारून घेतो. ओके, तर फ्रेंड्स आपण आता पटपट झाडू मारून घेऊ, दुसरे पण काम आहे. येस फ्रेंड्स, असा होता आजचा काही दिवस. होप सो तुम्ही एन्जॉय केला असेल ब्लॉग. इतका वेळ दिला आजचा ब्लॉग बघण्यासाठी. मी काय केलं
हे बघा मी मारते बघा हर्षला, हे बघ बटू बघ लवकर.
आज जास्त करून ह्याच टॉपिकवरती बोललो आणि होप सो तुम्हाला पण ते I hope you will understand this thing. Plus इतर दिवस होता तो तुम्ही बघितलाच थोडक्यामध्ये. ओके, इतका वेळ दिलात फ्रेंड्स, खरंच त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye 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 bye. काही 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 वेळ अगोदर मी एक कमेंट बघितली शिर्डीवाला ब्लॉगवरती, ज्यावरती त्या माणसाला आपण पकडलं होतं, पाठलाग करत होता म्हणून. कमेंट अशी होती एका दादाची आपल्या की त्याला मारला का नाही, पहिला मारायला पाहिजे होतं म्हणून बोललं पाहिजे होतं, तू असं साधं साधं राहणं सोडून दे. तर ब्रो ॲक्च्युली असं झालं होतं अगोदर माझं असंच होतं. पूजा, अगोदर भांडणं व्हायचे तर मी बोलायचो कुणाशी, काय करत होतो,
मारणं पहिलं, मारणं मग बोलणं.
सरळ पंचेस चालू व्हायचे माझ्या तोंडावरती. आणि त्याच्यामुळं बऱ्यापैकी मला पोलिसांनी कधी थांबवलं, कधी घेऊन गेले पोलीस स्टेशनला, कधी ते मॅटर तिथं वाढण्यात आलं की तू तू पहिला हात कसा उचलला, दुसऱ्या एरियात जाऊन मग असं म्हणजे व्हायचं ना कुठं दुसरीकडे गेल्यावरती, तर मग तेव्हा तेवढा वेळ जायचा. मग एका टाईम नंतर ना मला असं वाटायला लागलं माझ्यामुळं ह्यांना पण थांबावं लागतं त्या ठिकाणी.
पोलीस आल्यावरती, पोलिसांनी इंटरफेअर केल्यावरती, तर आपल्याला तो वेळ तो अवॉइड करण्यासाठी ना, म्हणून मी आता बोलणं चालू केलंय आणि त्या व्यक् समोरच्या व्यक्तींना हार्शली बोलणं चालू केलंय, पब्लिक गॅदर करणं चालू केलंय की लोकांनी येऊन त्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि त्या माणूस तो घाबरावा आणि त्यांनी परत ते करण्याच्या अगोदर शंभर वेळा विचार करावा की ते करूच नाही असं काय. नाही तर ब्रो सिरियसली हात उचलायला अशा लोकांवरती तर पहिला सुटतो माझा हात. बट तुम्ही आता बऱ्यापैकी कंट्रोल करायला शिकलोय. इतका शुअर आहे की तो जवळ जाऊन असं खांदा जरी टच केला असता ना, फुटला असता तो तिथं माझ्याकडून. होप सो तुम्ही हे रिझन समजू शकाल माझा. आणि फॅमिलीमुळे नाही आता तेवढं हे करत. एकटा असतो ना तिथं, एकटा असतो ना, I swear मग वेगळाच काहीतरी झालं असतं. बट ह्यांना त्या कचट्यात नाही अडकवायचं मला. जाऊ नको ए माझ्या बायकोला, ए ए पोरी ए.
आई ग.
अरे बापरे. To all the females out there friends, sister, daughters, mothers, each and every one, please stay safe आणि प्लीज बी हार्श. अशा गोष्टींवरती तडेतोड उत्तर द्या, फिजिकली, वर्बली, पुढे पाठी बघू नका. Okay, you are very strong, you are the strongest. तुम्ही हड्ड्या स्वतःच्या पेनमध्ये जाऊन तुम्ही एकाला जन्म देता.
हा, करेक्ट.
जरी नाही जन्म दिला तरी तुम्ही तुमच्यामध्ये एखाद्याला बहीण दिसते, एखाद्याला तुम्ही जेवण फीड करता, एखाद्यासाठी तुम्ही घर सावरता, एखाद्यासाठी तुम्ही पैसे कमवून आणता बाहेरून.
थांब थांब हे घे मोबाईल,
तुमचं खूप महत्व आहे. तुम्ही आहात म्हणून पृथ्वीवरती मनुष्य जन्म घेत चाललाय. पंच पंच हायफाय नाही, पंच.
तू दे.
शाबाश. आजचं डिनर फ्रेंड्स, लाल खिचडीचा भात पूजाने बनवलेला, पापड अजून फ्राय होत ते, चपाती, मसाला, तेल, मीठ. Birthday to you. Twenty first August Supriya ताईचा आज आहे बर्थडे आणि त्यासाठीच आपण व्हिडिओ कॉलवरती आहोत. तिथं केक कटिंग सेरेमनी चालू आहे. आता होता एकवीस ऑगस्टची रात्र बारा दहा. हॅपीएस्ट बर्थडे सुप्रिया ताई.
Thank you Babu.
Supriya ताई केक कापते, चला. अय्यो, हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे. अरे विश कर, हॅपी बर्थडे विश कर.
बघते बघ ना कशी ती.
तुला केक पाहिजे बेटा?
भरो पहिला आतीला भरो, आतीला भरो.
आतीला
दे ग राणी, दे ग राणी.
हे बघ, इथून पण चीर आली.
मग आता फोन इथं असा ठेवला होता फ्रेंड्स पुढे आणि बुगुडी डायरेक्ट जाऊन बीन बॅगवर बसली, तर फोन पडला समोरून.
तुला केक खायचा?